एक पाठीचा एक
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आ, तुम्हाला मी सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये की आपण आपल्या गावचा इतिहास दाखवणार आहे. त्याच इतिहासामध्ये आपल्या गावात महाराष्ट्रातील एकमेव मंदिर म्हणजे जामवंत महाराजांचं मंदिर. आणि आता सध्या आपण श्री क्षेत्र जामवंत महाराजांच्या गडावर चाललो आहोत.
गाडी आहे काय?
अ,
घेतलीच पाठी. असा टकाटक रास्ता हो गया अब इधर.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे मंदिरात आणि सुरुवातीला गणपती बाप्पांचं दर्शन घेणं पडतं आणि त्यानंतर आपल्याला जाणं पडतं मंदिराकडे. आणि आता आपण इथं पोहोचलेलो आहोत आणि आता आपण मंदिराकडे जात आहोत. आता जे इथं आपण मंदिरात दर्शनाला आलो होतो आणि बघू शकता अचानकच काय झालं, गेट बंद आहे आणि त्यामुळे आपण काही काढू शकत नाही. आणि हे जे मंदिर आहे, ही मूर्ती ती स्वयंभू आहे, म्हणजेच इथं होती ती पहिल्यापासूनच. आणि हे जे मोठं सभामंडप आहे ते आत्ता बांधण्यात आलं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, पूर्ण असे गुफेत यावं लागतं. त्यानंतर तुम्हाला आपल्याला पाहायला मिळते की
बाप्पा जामुन महाराज.
हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर, श्रीराम प्रभूचा दरबार आणि ही श्रीकृष्ण आणि जामवंतीचं मंदिर आहे इथं. आणि हे माऊलीचं मंदिर, हे मंदिरात बसवलेल्या मूर्ती आहेत. बाहेर येता येताच तुम्हाला एक मूर्ती दिसेल, महादेवाची प्राचीन मूर्ती आहे, ती पाहू आपण. चला मग. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही मूर्ती प्राचीन आहे, फक्त सभा मंडपच नाव आहे.
त्यांना फक्त ते पोर.
तुम्हाला समोर जे दिसतंय ते जामवंत महाराजांचं घर होतं आणि इथं मंदिर आहे. म्हणजे इथं एक मूर्ती होती आणि तिथं ते जिथं राहायचे ते येते. आणि आता सध्या आपण जाऊ शकत नाही, एखाद्या वेळेस आलो की तुम्हाला दाखवून देईन नंतर. दोन डोंगर रांगेच्या मधात हे जामवंत महाराजांचं मंदिर पाहायला मिळतं. तुम्ही जर संभाजीनगरहून येत असाल तर तुम्हाला एक पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आणि अंबडून येत असाल तर एक वीस किलोमीटरच्या अंतरावरच महाराजांचं मंदिर पाहायला मिळणार.
मित्रांनो, आता आपलं दर्शन झालं आहे ना, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे खडकेश्वर मंदिर आणि हा ब्लॉग इथे संपत आहे.